श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी विशाखा तुमचं Swamini चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज आमच्याकडे आहे मटणाचा बेत. सो मटण 20 मिनिटामध्ये कसं शिजवायचं, म्हणजे जर पाहुणे आलेत आणि खूपच घाई आहे आणि मटण काही लवकर शिजत नाही, सो हे मटण आपण लवकरात लवकर कसं शिजवायचं हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो नेहमीप्रमाणे सर्वात अगोदर मटणाचे छोटे छोटे पीसेस मी कट करून घेणार आहे. मटण हे नेहमी आपल्याला मिक्स आणायचं, म्हणजे पीसेस, बोनलेस पीसेस आणि हार्ड पीसेस दोन्ही मिक्स असावेत, त्याने मटणाला जास्त टेस्ट येते. मागे मटणावरून एक मी लेख वाचला होता, त्याला असं होतं की मटणामुळे चार माणसं एकत्र येतात. मला ते इतकं मजेशीर वाटलेलं, लेखक माहीत नाही पण पूर्ण लेखच खूप मजेशीर होता. मटणाबद्दलचा एवढा खोल विचार त्या लेखकाने लिहिलेला, खरंच खूप मस्त लेख होता. मला जर परत मिळाला तर मी नक्की तो तुमच्यासोबत शेअर करेन. तर मटण छान धुवून स्वच्छ करायचं आहे. तर मी मटण छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता मी एक कांदा आणि एक बटाटा कट करून घेते आहे. बटाटा हा ऑप्शनल आहे, आम्हाला प्रत्येक गोष्टीत बटाटा हवाच असतो, त्यामुळे मी बटाटा घेते. तुम्ही नसेल आवडत तर स्किप करू शकता. लसूण सोलून घेते. लसूण मी इथे जास्त वापरणार आहे. नेहमीप्रमाणे मी माझा साथीदार, माझा आवडता कुकर वापरते. एकंदरीत माझा कुकरचा वापर बघता कंपनीवाले माझा गौरव करतील की काय याची शंका माझ्या घरच्यांना येऊ लागली आहे. चला, तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण फ्राय करून घेतलेलं आहे आणि लसणामध्येच मी हिंग घातलेलं आहे. कांदा फ्राय करून लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला की त्यामध्ये तुम्हाला 3 चमचे मसाला आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि व्यवस्थित मसाला तो मिक्स करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत तुम्हाला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतून झाल्यानंतर तुम्हाला मटणाचे पीसेस त्यात ॲड करायचे आहेत. मटणाचे पीसेस घालून सुद्धा तुम्हाला व्यवस्थित मसाल्यामध्ये ते परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मसाला हा मटणाला लागायला हवा आणि तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत मटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत तुम्हाला हे मटण परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी गरम पाण्याचा वापर करणार आहे. मटणामध्ये गरम पाणी घालून घेते आहे. त्यानंतर मी कुकर लावून 3 ते 4 सीटी काढणार आहे.
खरं तर गमतीशीर भाग आहे, पण मला तो सांगावासा वाटतो. मला मटण वाढताना फार टेन्शन येतं. जर पाहुणे असतील आणि ती जो नळी पीस असतो तोच जर वाढायचा झाला तर नक्की कोणाला वाढायचं हा प्रश्न मला पडतो आणि मला फार टेन्शन येतं. आणि जर पाहुण्याला नाही दिलं तर त्याला राग आला आणि तो उठून गेला, मग हा असा प्रश्न पडणारी मी जगातली एकमेव असेन बहुतेक. तुम्हाला पण येतं का असं टेन्शन? तर येत असेल तर मला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण या गोष्टीवर सविस्तर चर्चा करूयात. तर कुकरला मी 3 सीट्या काढलेल्या आहेत. मटण बऱ्यापैकी शिजलेलं आहे. त्याच्यानंतर मी कांदा खोबरं वाटण घालून घेते आहे. जास्त वाटण वापरायचं नाही, त्याने तिखटपणा कमी होतो. त्याच्यानंतर मी घरचं गरम मसाला वापरणार आहे. 2 चमचे मी घरचं गरम मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा व्यवस्थित मटण व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. त्याच्यानंतर मी बटाटा घालणार आहे. बटाटा मी ह्या नंतर घालते आहे, कारण अगोदरपासून जर घातला असता तर तो आत्तापर्यंत फार शिजला असता. त्याच्यानंतर थोडं गरम पाणी ॲड करून चवीपुरता मीठ घालून घेते आहे. आणि पुन्हा कुकरला एक सिटी काढून घेणार आहे मी. तर सिटी काढून झालेली आहे, मटण रेडी आहे. तर आपलं 20 मिनिटात मटण रेडी झालेलं आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.